शेतकरी मित्रांनो, आपण आज वराहमिहिर या ग्रंथाच्या हिशोबानं बोर व लिंबाचं झाड, ज्या ठिकाणी बोर, लिंबाचं झाड व वारुळ असतं त्या ठिकाणी पाण्याचा स्रोत असतो, हे नक्की कन्फर्म करण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. च्या व्हिडिओचा विषय म्हणजे आपला असा आहे की काही मित्र विचारता की बाबा कोणत्या झाडाखाली पाणी असतं, त्या हिशोबानं मी आज हे तुम्हाला सांगत आहे की जिथे बोर, लिंब आणि वारुळाचं झाड असतं तिथं 100% पाणी असतं. हे इथला ह्या झाडाजवळ पाणी आहे हे सिद्ध करून दाखवणार आहे.
ॲक्शन.
तरी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओ लाईक करा. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला आता ह्या झाडाखाली पाणी आहे हे सिद्ध करून दाखवतो. बघा तर मित्रांनो, आपण आता मी जे सांगितलं होतं त्याप्रमाणे इथं बोरीचं व लिंबाचं झाड हे दोन्ही बी आहे आणि वारुळसुद्धा आहे. तरी मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तरी तुम्ही हे पहा म्हणजे तुम्हाला समजेल. हे लिंबाचं झाड आहे, हे बोरीचं झाड आहे आणि हे खाली वारुळ पण आहे. या ठिकाणी 20 ते 21 फुटावर पाणी 100% असतं. ते तुम्हाला स्वतः चेक करता आलं पाहिजे. बाकी मी तुम्हाला हे सर्व ज्या पद्धतीने असतं त्या पद्धतीने दाखवलेलं आहे. लिंबाचं झाड आहे, बोरीचं झाड आहे आणि वारुळही आहे. त्या हिशोबानं इथे 21 फुटापर्यंत पाणी 100% लागू शकते. ओके, जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.